घटना आहे हैदराबादमधील एका वीस वर्षीय तरुणाची आणि एका अल्पवयीन मुलीची. पाच महिन्याची मैत्री, सहा तासात लग्न, शारीरिक संबंध आणि हत्या. पाहूया नेमकी घटना काय आहे. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. वीस वर्षीय तरुण म्हणजे चिंटू याची पाच महिन्यापूर्वी एका मंदिरात एका अल्पवयीन मुलीशी भेट झाली होती. यानंतर दोघांची मैत्री इंस्टाग्रामवर झाली आणि ते दोघे बोलू लागले. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि एके दिवशी चिंटू त्या अल्पवयीन मुलीला घेऊन पळून गेला आणि त्या मुलीसोबत तो बागेत राहू लागला. दरम्यान त्याचे त्या मुलीसोबत शारीरिक संबंधही होते. सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण चिंटूने मुलगी इतर मुलांशी बोलताना पाहिल्यावर त्यांच्यात भांडणे वाढू लागली. आरोपीने मुलीला इतर लोकांशी बोलू नकोस असे बजावले. त्याने तिला इतर पुरुषांशी न बोलण्यास सांगितले, ज्याला तिने सहमती दर्शवली, परंतु त्याने तिच्याशी लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवला. दोघांनी आठ नोव्हेंबर रोजी घरी एकमेकांना पुष्पहार घालून लग्न केले. चिंटूच्या सांगण्यावरून अल्पवयीन मुलीने आईला लग्नाबाबत फोन करून सांगितले. त्याच दिवशी संध्याकाळी त्याचा मित्र आणि पत्नी घरी नसताना त्या चिंटूने त्या अल्पवयीन मुलीचे डोके भिंतीवर आपटले आणि ती बेशुद्ध झाली. यानंतर त्याने तिच्या साडीने तिचा गळा आवळून खून केला. त्यात तिचा तात्काळ मृत्यू झाला. मित्र आणि त्याची पत्नी घरी आल्यावर चिंटूने घटनेची माहिती दिली आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी मृतदेह स्कूटीवर टाकला ढिगाऱ्यामध्ये फेकून दिला.
अन कचऱ्याच्या
पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. चौकशीत आरोपींनी या हत्येचा अगोदरच कट रचल्याचं सांगितले आहे.